हे बघा बघा गाडी पाटलाची. चला चल Kingbabdya, चल की, आई खालीच आहे, चला. हां मग चल ना. हा चला चला चला, पटकन चल, पटकन चल, चल उठ उठ. हे काय कुठली पद्धत आहे? यायचं तर आहे तुला, खाली तर यायचं आहे, पण ना किती नाटकं बाब्या. चल उठ. ए रो बबडी, ऐ चल उठ, चल की, ये इथं वर चढ, चल इथे ये, चल उडी माराय इथे. बघ कसं ऐकतंय लगेच, कसं आहे. <laughs> काय निरागस चेहरा करतोय रे बाबड्या तू. काय स्किल आहे तुझ्याकडं, खतरनाक स्किल आहे बाबा. गरीब असल्याचं आव आणणं ना तुला जमतं बघ बघ, बाकी कोणाला नाही. हळूहळू हा हा किती रे किती. आणि ह्या माझ्या बाबड्याला, माझ्या म्हणजे आपल्या बाबड्याला लोक म्हणतात की चांगलं नाही, मांजर चांगलं नाही म्हणतात बाब्या सारे, अपशकुन असतं म्हणतात. पण आता त्यांना कोणी सांगणार बाबड्या किती लकी येतो, एक नंबर पोरगा आहे बाबड्या, लकी आहे. उलट बाबड्या घरात आणल्यापासून, बाबड्या ब्राउनी घरात आणल्यापासून आमचं खूप काही चांगले कामं झालेत. बाबड्याचे पायगुण आहेत, घर झालं म्हणाव स्वतःचं बाबड्याचं, आहे ना. खूप काही चांगले कामं झाले. कोणी सांगणार बाबड्या? चला ठीक आहे, काय विषय नाही. आ उतरला, चला उतरला पाटील. बाबड्या, ओ पाटील, पाटील, अयो काय बोलायच्या अगोदरच चालू करतो रे बाबा तू, आहे ना? हे बाबी चला वरती बाबो. नाही नाही नाही, बरं बस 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 बस, नाही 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 घेऊन जात बाळा, नाही घेऊन जात तुला, बस. किती वेळ बसणार? तीन तास? अरे बरं बस बस, खाली खाली बस, खाली बस. लाडकं पोरगं आहे, त्याला ते कसे मांजरं कसे प्राणी कसे अपशकुन असतील बरं? अजिबात नाही. आम्हाला तर काय त्या गोष्टी म्हणजे अंधश्रद्धा आहे. मांजर घरात असले की असं होतं तसं होतं, चांगलं नसतं. आम्ही त्या गोष्टीला काय मानत नाही कधी, आणि मग कधी मानणार पण नाही. हो बाब्या, खरं आहे ना बाब्या? हं? हा हा म्हणतोय बाब्या. कुणी काही म्हणलं तरी बाब्या, हा कुणी काही बोलू, काय फरक पडत नाही आपल्याला. हा अजिबात नाही, बाबाला काही फरक पडत नाही ना बाब्या? हा बाबाला काहीच फरक पडत नाही.
मी लकी आहे. तू लकी ना आम्हाला बा? हं हा नक लकी बाब्या, स्वतःच सांगतोय तू लकी आहे म्हणून. आणि कोण कशाला म्हणतंय, कोणी काय म्हणलं तरी बाबड्या अं, हो बाबाचाच लाड काय तू. हं खूप काही गोष्टी आमच्या लाईफमध्ये चेंजेस झाला आहे. खूप गोष्टी ज्या आम्हाला जे पॉझिटिव्ह झाल्यात आमच्या लाईफमध्ये, त्याच्यामुळं कुणी काही बोललं तरी आम्हाला काही फरक पडत नाही. बोलणाऱ्यांना आम्ही बोलणाऱ्यांचे पण thank you. बोलणाऱ्यां बब्या thank you ना, ए <laughs> बोलणाऱ्यांना पण thank you बब्या करून. बोला काय पण चालतंय आम्हाला, बाबाला काय फरक पडत नाही म्हणून, आणि आम्हाला पण फरक पडत नाही ना बाब्या? हा आम्हाला पण फरक पडत नाही. बाबड्याला तर अजिबातच फरक पडत नाही. बाबड्याला माहिती आहे बाबा खंबीर आहे आपला. आपल्याला कोणी काय बोललं आणि काय बाबाच्या पुढं कोणी जात नाही, है ना बाबी? अरे बुड्या चल ये इकडं. हो आता माहिती आहे ना तुझं काय कारण आहे ते कारस्थानी, बरोबर ठीक आहे. हा ठीक आहे बाबड्या आम्हाला त्रास देतो तर तुझ्या बापाचीच गाडी आहे, काय फरक पडत नाही बाब्या. नवी घेऊन देशील एका दिवशी. हो दे, चालू दे. हा पण आपल्याच गाडीवर. हा तसं आम्ही दुसऱ्याच्या गाडीवर बसवतच नाहीत त्यांना, आहे ना बाबड्या? होय बबी, आपल्याच गाडीवर ना? हो. <laughs> कसं हो आपल्याच गाडीवरती. बाबड्या साऱ्यांना thank you बोल. बाब्या thank you बोल साऱ्यांना. साऱ्यांना हा ठीक आहे, ठीक आहे, हो चिडू नको. जाऊ का मी आता बाब्या? नाही चाललो मी. जाऊ का मी? जाऊ? हं? <laughs> चाललो आम्ही बाबड्या. जाऊ का? चाललो मी, बसतो एकटाच.